नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शासनाच्या आर आर आबा सुंदर गाव स्पर्धेत गंगाखेड तालुक्यातील पडेगाव ग्रामपंचायतीनं प्रथम क्रमांक पटकावला असून बक्षिसाच्या रकमेतून सर्व सुविधायुक्त अशी doctor A P J Abdul Kalam शैक्षणिक अभ्यासिका उभारण्यात आली आहे. या अभ्यासिकेचे उद्घाटन पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून करण्यात आलं. प्रत्येक गावात अशा सुंदर अभ्यासिका उभारल्या जाव्यात यासाठी आपण पुढाकार घेणार असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. पडेगावातील तरुण मंडळी आणि ग्रामस्थ यांच्या सहकार्यानं श्यामसुंदर नीरस, नागनाथ नीरस यांच्या पुढाकार घेऊन गावात विविध उपक्रम राबवले आहेत. या संदर्भात झालेल्या कार्यक्रमात जिल्हा परिषद उपमुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव, आकाश लोहट, सरपंच गंगासागर बोबडे, उपसरपंच विमल नीरस, ग्रामविकास अधिकारी प्रकाश दुधाटे, गोविंद काळे यांची उपस्थिती होती. शालेय विद्यार्थ्यांना वाचनाची गोडी वाढावी यासाठी सेलू तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरकिनी या ठिकाणी ग्रामपंचायत बोरकिनीच्या वतीनं विद्यार्थ्यांना वाचनासाठी विविध प्रकारची पुस्तकं देण्यात आली. संकल्पनेचे प्रवर्तक पी एन शिंदे, विस्तार अधिकारी पंचायत मधुकर उमरीकर, गटविकास अधिकारी अमित कुमार मुंढे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमास ग्रामस्थ गणेश मुसळे, अरुण मुसळे, विष्णुपंत मुसळे, त्याचप्रमाणे मुख्याध्यापक भांबरे, सहशिक्षक कंठाळे, गव्हाणे यांची उपस्थिती होती. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.